Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा व्रताला खूप महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य खूप जास्त असतं त्याचप्रमाणे पतीचंही आयुष्य खूप जास्त असावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संतती प्राप्त होते. या पवित्र तिथीवर आपणही काही उपाय केल्यास त्याचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होतं. खरं तर आयुष्यात कष्टाला पर्याय नाही. हातपाय चालवल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. पण कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही यश हुलकावणी देतं, पदरी अपयश येतं. अशा परिस्थितीत जर अशा विशिष्ट तिथींवर आपण काही उपाय केले तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि यशाच्या मार्गातल्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. तर जाणून घेऊया या तिथीवर करावयाचे काही विशिष्ट उपाय ज्यामुळे घरात सुख शांती नांदेल. वटपौर्णिमेच्या दिवशी न विसरता सकाळी दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. वटवृक्षाला दूध आणि पाणी अर्पण करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. त्यानंतर पत्नीने वडाच्या झाडाचे एक पान स्वतःच्या डोक्यावर ठेवायचं आहे. यामुळे वटवृक्षाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुमच्यावर कर्ज झाले असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी आणि आर्थिक चणचण दूर होण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करा. माता लक्ष्मीला अकरा पिवळ्या कवड्या अर्पण करा. पिवळ्या कवड्या नसतील तर सफेद कवड्या घेऊन त्या हळदीने पिवळ्या करा. दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे घरात पैसे येण्याचे मार्ग खुले होतील. जर तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर ते पैसे परत मिळविण्यासाठी आणि तुम्ही करत असलेल्या उद्योग व्यवसायात बरकत येण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात एक चमचा कच्चं दूध आणि एक बताशा टाका. हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला तुमची इच्छा बोलून दाखवा आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. तसेच जर तुमचा एखादा उद्योग असेल तर त्या उद्योगात तुमची भरभराट होईल. समजा तुमची अगदी वडापावची गाडी जरी असेल किंवा पार्लर असेल किंवा सलून असेल, तुमचं अगदी छोटंसं दुकान जरी असेल तरी त्यात भरभराट होत असल्याचं तुम्हाला दिसून येईल. तुमचा कोणताही उद्योग असेल किंवा कोणताही व्यवसाय असेल तर त्यात भरभराट होईल.
वटपौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ एक दिवा प्रज्वलित करा. तुमच्या पतीच्या निरोगी आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी महादेवांना प्रार्थना करा. मंदिरात बसून ओम रुद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे भगवान महादेवांचा तुमच्यावर कृपाशीर्वाद राहील. पती पत्नीमध्ये जर वाद होत असतील तर वटपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करा. तांदळामध्ये गूळ घालून खीर बनवा. या खिरीचा नैवेद्य भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यानंतर हा नैवेद्य पती आणि पत्नी यांनीच ग्रहण करावा. यामुळे लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि पती पत्नीमध्ये प्रेम आणि एकोपा वाढीस लागेल. हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी गजलक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे गणपती बाप्पा देखील प्रसन्न होतात. गजलक्ष्मीच्या कृपेने घरात सुखसमृद्धी नांदते. तुमच्या घरात जर गजलक्ष्मी नसेल तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गजलक्ष्मीची देवघरात स्थापना करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पाण्यात थोडंसं कच्चं दूध आणि थोडे तांदूळ घालून चंद्राला अर्घ्य द्या. चंद्राची पूजा करताना सफेद खिरीचा नैवेद्य दाखवा. यामुळे कुंडलीतील चंद्र मजबूत होतो, तसेच मानसिक ताणतणावापासून मुक्ती मिळते. शिवपुराणानुसार वटपौर्णिमेच्या दिवशी सफेद वस्तूंचं दान करा. जसे सफेद तांदूळ, साखर, खडीसाखर, दूध या वस्तूंचं दान तुम्ही करू शकता. भुकेल्यांना आणि गरिबांना अन्नदान करा, खीर खाऊ घाला. यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते. Shree swami samarth.